पहिल्या पावसाचा आनंद सर्वात जास्त कोणाला होतो असा प्रश्न जर कोणी मला विचारला तर मी म्हणेन की दुष्काळी गावातील लोकांना. पहिल्या पावसात मोर पिसारा फुलवून नाचत असेल, कवी मनाला पालवी फुटत असेल, गॅलरीत बसून पाऊस बघत चहा भजीचा आस्वाद घेतला जात असेल, पाऊस आपले मन उल्हासित करत असेल. पण पहिल्या पावसाचा थेंब दुष्काळी लोकांच्या चेहऱ्यावर पडतो तेव्हा त्याच्या आनंदाचे वर्णन करायचे झाल्यास शब्दही अपुरे पडतील. गाव म्हटले की हिरवागार डोंगर, झुळझुळ वाहणारी नदी, नदीच्या काठावर छोटंसं गाव, छोट्याशा खोपटापुढे कोंबडी तिच्या पिल्लांना चोचीने भरवत आहे, गोठ्यातील गाय वासराला पाहून हंबरते आहे, हवेने डोलणारी शेतातली पिके, पावसाच्या थेंबांनी झाडांची भिजलेली पाने, झाडाच्या पानावरून निथळणारे पावसाचे थेंब, शांत निवांत आनंदी वातावरण असं चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. पण गावाचं आणखीन एक चित्र आहे, ते म्हणजे दुष्काळी गाव. दुष्काळी गाव म्हटलं की डोक्यावर पाण्याचा हंडा घेऊन जाणाऱ्या महिला, खोल विहिरीतून पोहऱ्याने पाणी काढणाऱ्या महिला, काळ्या जमिनीला मोठमोठ्या भेगा पडलेल्या, कोरडे ठाक तलाव, नदीत तेथेच पडलेला एखादा हाडकुळा बैल, भेगा पडलेल्या जमिनीवर एखादा जख्ख म्हातारा सुरकुत्या पडलेला हात डोक्याला लावून आकाशाकडे बघतो आहे, असं चित्र आपल्या डोळ्यासमोर येतं. हेच खरं तर गावचं वास्तव चित्र आहे. या लोकांच्या डोळ्यातील पाण्याचा थेंब आणि पहिल्या पावसाच्या थेंबाचा जेव्हा संगम होतो तेव्हा आता आपल्या डोक्यावरून हंडा उतरणार, पाण्यासाठी होणारी पायपीट थांबणार, या एवढ्याशा कारणासाठी त्यांच्या आनंदाला पारावार उरत नाही. त्यामुळेच पहिल्या पावसाचा सर्वात जास्त आनंद दुष्काळी भागातील लोकांना होतो असं वाटतं. गावातील लोक शहरात रोजीरोटीसाठी स्थलांतर करतात असा एक सर्वसामान्य समज आहे, पण त्यापेक्षाही मोठे कारण दुष्काळ हेही आहे. सूर्य उगवण्याच्या अगोदर 4-5 रिकामी भांडी अंगाखांद्यावर घेऊन पाणी भरण्यासाठी घरातून बाहेर पडून पाय चालायला लागतात. गावातील विहिरी आटलेल्या म्हणून रानावनात दूरदूरच्या शेतातील विहिरीत पाणी शिल्लक आहे का म्हणून शोधाशोध सुरू होते. या लोकांची दिवसाची सुरुवात होते ती केवळ घोटभर पाण्याच्या शोधासाठी. आडरानाने जाऊन एकेका विहिरीत डोकावून थोडं तरी पाणी शिल्लक आहे का हे निरखून पाहिलं जातं. काही विहिरींच्या कड्या कपाऱ्यात पाणी असतं, मात्र हे पाणी विहिरीच्या कठड्यांवर उभं राहून दिसत नाही. म्हणून दोरखंड बांधून दोरी धरून सरसर विहिरीत उतरून एखादा माणूस, खरं तर हेही काम बाईलाच करावं लागतं.
ती विहिरीच्या तळाला कपारीत हात घालून पाणी चाचपडते. डुबुक डुबुक असा पाण्याचा आवाज आला की त्यांना एखादा खजिनाच सापडावा असा आनंद होतो. विहिरीवर उभी असलेली बाई मग पोहरा विहिरीत सोडते. विहिरीच्या तळाला उभी असलेली बाई तांब्या तांब्याने त्या पोहऱ्यात पाणी ओतते. पोहरा भरला की खालून बाई आवाज देते. तेव्हा वरची बाई झरझर पोहरा विहिरीतून वर ओढते. थोडंसंही पाणी पोहऱ्यातून खाली सांडू देत नाही. जर का चुकून थोडंसं पाणी हेलकाव्याने पडलं तरी खालून बाई चांगली तिच्यावर ओरडते, कारण एकच पोहरा पाण्याने भरायला तास अर्धा तास लागतो. मग दोघींची 4-5 भांडी भरली की विहिरीतील बाई पुन्हा दोराने वर चढते. थोडाही नेम चुकला तर खाली कोरडी विहीर असते. म्हणून विहिरीत उतरणे आणि पुन्हा वर चढणे ही पाणी मिळवण्याची कला यांना गावच्या परंपरेने बहाल केली आहे. दुसऱ्या दिवशी त्याच विहिरीत उतरून कपारीत पाणी भरण्यासाठी घेतात, पण कपारीतील पाणी किती दिवस पुरणार? 4-5 दिवसात कपारीतील पाणीही आटते. मग पुढच्या विहिरीत पुन्हा हीच शोधाशोध सुरू होते. एक एक विहिरीत थोडंसं तरी पाणी दिसतं का हे पाहिलं जातं. नसेल तर पुढच्या विहिरीवर जातात. दूरदूरच्या शेतातील विहिरी शेताला पाणी देण्यासाठी खोदलेल्या असतात. मात्र उन्हाळ्यात विहिरीत पुरेसे पाणी नसल्याने उन्हाळी पिके घेतली जात नाहीत. त्यामुळे अशा दूरवरच्या विहिरी काही दिवस तग धरून राहतात. अशी विहीर शोधून विहिरीच्या कपारीतील लपलेलं थोडं थोडं पाणी पोहऱ्याने काढून भांडी भरली जातात. पाण्याने भरलेली ही भांडी एखाद्या मळकट कपड्याची घडी करून त्याची गोलाकार चुंबई करून डोक्यावर ठेवतात. त्यावर एक एक हंड्याची उतरण ठेवतात. एक हंडा एका काखेत, दुसऱ्या हातात रिकामा पोहरा नेण्याऐवजी पाण्याने भरलेला पोहरा घेतात. पोहऱ्याची दोरी पाण्याने जड झालेली असते, पण तरी पोहरा पाण्याने भरूनच नेण्याचा अट्टहास केला जातो. या बायका एकमेकींच्या डोक्यावर पाण्याने भरलेले हंडे ठेवतात. डोक्यावर एक मोठा हंडा, त्यावर एक पुन्हा हंडा, त्यावर एक कळशी ठेवून ही भांडी पडू नयेत म्हणून आधारासाठी एक हात डोक्यावर एका हंड्याला लावला जातो. दुष्काळी लोकांनी ही कलाही चांगलीच साधली आहे. पाण्याने भरलेली भांडी त्यांना रिकाम्या भांड्यांपेक्षा जास्त हलकी वाटतात. जर दिवसभर फिरूनही पाणी मिळाले नाही तर ही रिकामी भांडी जास्त जड वाटतात. त्यापेक्षा पाण्याने भरलेली भांडी डोक्यावर घेऊन आज पाणी मिळाले या आनंदात त्यांचे पाय रानवाटा तुडवत घराची वाट चालू लागतात. टँकर हा तर लोकांसाठी पाणी दूतच. पाण्याचा टँकर गावात आला की लहान मुले, म्हातारे कोतारे, पुरुष, महिला एकच गलका करून हातात जे भांडे येईल ते घेऊन टँकरच्या मागे पळत सुटतात. टँकर गावाजवळील एखाद्या विहिरीत रिकामा केला जातो. तेव्हा विहिरीवरील लोक दाटीवाटीने उभे राहून आपापले पोहरे विहिरीत सोडून टँकर रिकामा होण्याची वाट पाहतात.
विहिरीत पोहऱ्यांची जत्रा भरते. टँकरच्या मोठ्या पाईपातून पाणी विहिरीत पडत असते. टँकर रिकामे होईपर्यंत कोणी पाण्याने भरलेला पोहरा बाहेर काढायचं नाही असा अलिखित नियम. या पाण्याकडे लोक अधाशीपणे पाहत असतात. लोकांचा कानठळ्या उठवणारा आवाज घुमत असतो. टँकर पूर्ण खाली झाले की टँकर आल्यावाटे निघून जातो. मग क्षणात येथे महासंग्राम सुरू होतो तो पाण्यासाठी. विहिरीतून पाण्याने भरलेले पोहरे यांची शस्त्रे. विहिरीतून पोहऱ्याने पाणी काढण्याची जणू स्पर्धाच लागते. पोहऱ्याची दोरी विहिरीत सरसर सोडून पाण्यात डुबकवून परत वर ओढताना हाताचा भराभरा वापर केला जातो आणि भांडी पाण्याने भरली जातात. ही कलाही या लोकांना वारशाने मिळाली आहे. अर्ध्या तासातच विहिरीतील सगळं पाणी उपसून काढलेलं असतं. विहिरीत तांब्याभरही पाणी शिल्लक राहत नाही. येथेही खमक्या लोकांचीच भांडी पूर्ण भरतात. गरीब बिचारी लोक अर्ध भांडं भरलं तरी घरी परततात. पाण्यासाठी तुडुंब भांडणं होतात, हाणामाऱ्याही होतात. एखादा सोन्याचा खजिना लुटण्यासाठी नाही तर घोटभर पाण्यासाठी. उन्हाळ्यात रखरखत्या उन्हात गाव कसं तरी उभं असतं. गावात पाणी नाही, हाताला काम नाही म्हणून अनेक लोक, खास करून तरुण पिढी शहराकडे धाव घेते. शहराचे आकर्षण म्हणून हे लोक शहरात जात नाहीत, तर उन्हाळ्याच्या दिवसात शहरात काम करून दोन चार पैसे गाठी बांधण्यासाठी होतात म्हणून शहराच्या वाटेला जातात. यापैकी ज्यांच्याकडे शेतीवाडी आहे असे लोक पहिल्या पावसाच्या अगोदरच गावाकडे परत फिरतात. ज्यांच्याकडे शेती नसेल किंवा शेती असूनही गावाकडे पुन्हा जाण्याची इच्छा मरते असे लोक शहरातच दोन चार पैसे कमवून त्यातच आपला आनंद शोधत असतात. पाण्याचं काय असं असलेल्या गावात मुलांची लग्न जमवणे म्हणजे भयंकर दिव्याचे काम असते. मुलीचे लग्न ठरवतानाही दुष्काळी गाव असेल तर मुलगी दिली जात नाही. म्हणून अनेक तरुण शहरातच राहून चार पैसे कमवत असतात. जर गावचा मुलगा शहरात राहत असेल तर मात्र त्याला चांगली स्थळं स्वतःहून शोधत येतात. दुष्काळी गावात मुलगी देणे म्हणजे मुलीला आयुष्यभर वनवास अशी लोकांची भावना असते. याच गावातील मुलीचे जर एखाद्या नदीकाठी असलेल्या गावात, धरणाकाठी असलेल्या गावात, मुबलक पाण्याची सोय असलेल्या गावात लग्न झाले तर मुलीने मोठे नशीब काढले अशी चर्चा होते. फक्त पाण्यात आनंद शोधणारा जमिनीवरील हा जीव निराळाच. अशा स्थितीत पहिल्या पावसाचा थेंब या लोकांच्या चेहऱ्यावर पडल्यानंतर त्यांना कोणत्या प्रकारचा आनंद होत असेल तो म्हणूनच शब्दात वर्णन न करता येण्यासारखा आहे. पहिला पाऊस या लोकांच्या चेहऱ्यावर आनंद घेऊन येत असला तरी फार काळ टिकत नाही, कारण त्यांच्यापुढे दुसरंच संकट उभं राहतं. पहिला पाऊस पडला की शेताच्या बांधाला काटेकुपाटी लावून शेतातून विहिरीवर पाणी भरण्यासाठी जाऊ दिले जात नाही.
विहिरीसाठी तात्पुरती तयार झालेली शेतातील पायवाट आता काटेरी झालेली असते. डोक्यावर पाण्याचे हंडे असताना पायात एखादा काटा मोडला तरी पण डोक्यातील पाण्याने भरलेले हंडे खाली पडू दिले जात नाहीत. काटा टोचलेला पाय वर करून ठेवायचा आणि एका हाताने पायाचा तळवा चाचपडून तो काटा दोन बोटांच्या चिमटीत पकडून खसकन ओढून काढायचा. पायातून रक्त निघते. तसाच पाय मातीत घासून रक्त थांबवले जाते आणि घराच्या दिशेने पाय चालू लागतात. रक्तापेक्षा पाणी महत्त्वाचे असते. पहिला पाऊस पडल्यानंतर शेतातील सर्वच विहिरींवरून पाणी भरणे बंद झाल्याने किमान दूरवरच्या विहिरीतून पाणी मिळण्याचाही स्रोत बंद होतो. अशा स्थितीत पिण्याच्या पाण्याचं मोठंच संकट उभं राहतं. पहिला पाऊस पडतो तेव्हा शेतकरी शेतातील विहिरीतून पाणी काढण्यास मनाई करतात, कारण शेतात पेरणीची लगबग सुरू होते. अशा स्थितीत सुरुवातीचे जे पाऊस पडतात तेव्हा हे लोक घराच्या पत्र्यावरून पडणारे पाणी घरात जी काही भांडी असतील त्यात भरून ठेवतात. बादल्या, पातेलं, फुटकी तुटकी गाडगी, मडकीही पाण्याने भरून ठेवतात. हा पाण्याचा खजिना अलगद घरात ठेवतात. हेच पाणी भांडी धुवायला, कपडे धुवायला, आंघोळ करायला वापरतात. पिण्याचं पाणी नाही, किमान वापरायच्या पाण्याची सोय होते, हाही आनंद वेगळाच. 4-8 दिवस जोराचा पाऊस पडल्यानंतर गावातील आणि गावच्या आजूबाजूच्या विहिरींना झरे फुटतात. हे झरे विहिरीच्या कठड्यावर बसून पाहणे याचा आनंद मोठे मोठे धबधबे बघण्यातही नाही. विहिरीत पाणी साठायला लागते तेव्हा या लोकांची पाण्यासाठीची वणवण थांबते. काही दिवसांनी नळालाही पाणी येते. फरक एवढाच आहे की डोक्यावरील हंडा काखेत येतो आणि पाणी वाहण्याचे अंतर कमी होते. त्यातही केवढे समाधान आहे. पाऊस पडण्याच्या दिवसात शेतात पेरणी सुरू होते तेव्हा पाण्यासाठी राबणारे हात पाय आता शेतात राबायला लागतात. मडं झाकून पेरणी करणे म्हणजे काय हे या लोकांच्या पेरणीसाठी जीवाचा चाललेला आटापिटा बघून कळते. भर पावसातही पेरणीचे काम थांबत नाही. हाताने बी पेरण्याचे काम चालूच राहते. पेरणी करताना पायाला माती गुदगुल्या करत राहते. पेरणीपूर्वी शेताची नांगरणी, वखरणी अशी मशागत करून माती भुसभुशीत केली जाते. पावसाचे पाणी पडल्यामुळे ही माती पायाला आणखी मऊ लागते. पेरणी करताना पायाला मोठे मोठे चिखलाचे गोळे चिकटतात. तो चिखल काढायलाही वेळ कुठे आहे? तसाच एक एक पाय मोठ्या कष्टाने पुढे टाकत पेरणी करत राहावी लागते. मातीत पेरणी करताना हातालाही चिखल लागतो. पाऊस मग हे चिखलाचे भरलेले हात धुण्याचे काम इमाने इतबारे करतो. पावसाला तेवढी शेतकऱ्यांची काळजी आहे असे वाटते. ओले चिंब अंग होऊन फाटक्या कपड्यातून पाणी निथळत राहते. थोडाफार पाऊस थांबला तर आणखी वेगाने पेरणी सुरू होते. मग अंगातून घामाच्या धारा वाहू लागतात.
बी पेरताना कपाळावरून, अंगातून खाली टपटप पडणारे घामाचे थेंब या बियांवरही पडतात. म्हणूनच कष्टाचे पीक, घाम गाळून पिकवलेले धान्य असे म्हटले जाते. मग पावसाला शेतमजुरांचे हाल बघवत नाही. पुन्हा पावसाच्या सरी येतात. घाम, धारा आणि पावसाच्या धारेने शेत चिंब चिंब भिजते. घामाच्या धारा आणि पावसाच्या धारांची गाठभेट होऊन पेरणीचे काम पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहण्यासाठीच या पावसाची मध्ये मध्ये लुडबुड सुरूच असते. पेरणीत लहान मुलांचा अडथळा नको म्हणून या लोकांनी नामी शक्कल शोधली आहे. शाळेत जाणाऱ्या मोठ्या भावा-बहिणीसोबत 2-4 वर्षांच्या मुलांनाही पाठवले जाते. त्यामुळे सर्व मुले दिवसभर शाळेत अडकून राहतात आणि पेरणीचे काम पूर्ण करता येते. असा यांचा शिक्षणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन. आता पाऊस सतत सुरूच असतो. पिके वर आलेली असतात. काळ्या मातीने आपले रूप हिरवे केलेले असते. पिकांच्या पानांवर पावसाचे थेंब पाऊस पडून गेल्यावरही मुक्कामी राहतात. या पिकांच्या पानावरील टपोऱ्या थेंबात पाहिले तर सर्व पृथ्वी सामावलेली दिसते. पिके वाढत असताना शेतात खुरपणी, वखाटी, फवारणीचे काम चालू राहते. ही कामे मात्र पावसात होत नाहीत, हे पावसालाही माहिती आहे. त्यामुळे पाऊसही अधूनमधून विश्रांती घेत असतो. आता पिके गुडघ्याच्या वर आलेली असतात. शेत वाऱ्यावर डोलू लागते. या लोकांच्या चेहऱ्यावर हास्य उमटते. पण तोच पुन्हा एक नवीन संकट उभं ठाकलेलंच असतं. यास धोंडीचा महिना म्हणतात. या महिन्यात पाऊस मात्र आपल्या या मित्राला न सांगता कुठेतरी गुडूप होतो. शेतकऱ्यांच्या जीवाची कायली होते. केव्हा एकदा पावसाची भेट होते आहे असं त्याला होतं. कडक उन्हामुळे आणि पावसाच्या अभावी पिके करपू लागतात. तेव्हा धोंडीला पाऊस पाडण्याची प्रार्थना केली जाते. पूर्वापार चालत आलेली धोंडीची ही परंपरा कुठल्याही शास्त्रात आढळत नाही. अशा पाणीबाणीच्या स्थितीत लहान मुले मदतीला धावून येतात. पावसाला बोलवण्याची जबाबदारी आता मुलांनी आपल्या खांद्यावर घेतलेली आहे. तसं बघायला गेल्यास ही परंपरा एखाद्याला फारच मजेशीर वाटेल. 10-12 लहान मुले फक्त चड्डीवर जमायची. चड्ड्या ढुंगणावर फाटलेल्याच असायच्या हे वेगळं सांगायला नको. मात्र गरिबीची लाज झाकण्याचे काम त्या चड्ड्या करायच्या. उघडे बंब, उन्हाने करपलेले अंग घेऊनही मुले धोंडीच्या तयारीला लागत. 2-3 मुले मोठा बेडूक नाल्यातून पकडून आणत. 2-3 मुले कडुनिंबाच्या पाल्यांच्या लहान लहान फांद्या तोडून आणत. नबाच्या पाल्याच्या फांद्या एका मुलाच्या डोक्यावर बांधत. नबाच्या पाल्यामुळे त्या मुलाचा चेहरा, पोट, पाठ झाकले जाई. नबाच्या पाल्याच्या एका फांदीला बेडकाचा मागचा एक पाय बांधून उलटा लटकवला जाई. अशा प्रकारे मुलाला धोंडी बनवले जाई. मग हा धोंडी बनवलेला मुलगा घरोघरी जाई. त्याच्या पाठीमागे मुलांचा घोळका असे. ही मुलं जोरजोरात ओरडत चालत असत. धोंडी धोंडी पाऊस पडू दे, नाले खोरे वाहू दे, धोंडीमाय धोंडीमाय पाऊस पडू दे, गायरान पिकू दे.
या धोंडीचा अवतार पाहायला मोठी गर्दी जमायची. घराघरातून बाया बापड्या तांब्याभर पाणी धोंडीच्या डोक्यावर बांधलेल्या नबाच्या पाल्यावर टाकत. पाण्याने ओलेचिंब झालेल्या या धोंडीच्या पाया पडून पाऊस लवकर पडू दे अशी प्रार्थना केली जाते. हा धोंडी प्रत्येक घरासमोर जाई. त्या घरातील बाई त्याच्या डोक्यावर पाणी ओतते. असा प्रकार गाव संपेपर्यंत चाले. धोंडीची मिरवणूक काढल्यानंतर बरेचदा 5-10 दिवसात धो धो पाऊस पडत असे. या पावसामुळे कमरेत वाकलेली शेतातील पिके पुन्हा ताठ उभी राहत. गावात आनंद पसरे. मग धोंडी पावला असे म्हटले जाई. कधी कधी धोंडीची किमया चालत नसे. पावसाने बऱ्याच दिवस दडी मारल्यानंतर मग एक विचित्र परंपरा पुढे केली जाई. गावातील जुनी पुराणी खोडं जिवंत प्रेतयात्रा काढण्याबाबत सुचवत असत. धोंडीची मिरवणूक हा तसा आनंददायी प्रकार, तर जिवंत मढं स्मशानात नेणं हा तितकाच दुःखदायक प्रकार. गावातील एखाद्या माणसालाच मढं बनवून पाऊस पाडण्याची ही अजब प्रथा. माणूस मेल्यानंतर ज्या प्रकारचे वातावरण असते अगदी तसेच वातावरण झालेले असते. तिरडी रचलेली असते. मढं बनलेल्या माणसाला त्या तिरडीवर मेलेल्या स्थितीत झोपवतात. त्याची बॉडी पांढऱ्या कपड्यात गुंडाळतात. तिरडी बांधली जाते. त्याच्या पायांचे दोन्ही अंगठे सुतळीने बांधतात. तोंडात पानाचा विडा ठेवतात. कपाळावर रुपया चिकटवतात. तिरडीवर झेंडूची फुले टाकतात. चार लोक खांदेकरी बनतात. तिरडी खांद्यावर घेऊन मसणवाटीकडे प्रेतयात्रा चालायला लागते. मढं निपचित पडलेलं असतं. काहीच हालचाल नाही. जसं खरोखरच मढं असावं. डफड्याचा आवाज वातावरण गंभीर बनवतं. त्या मढ्याची एक बायकोही झालेली असते. ती विधवा झालेली असते, पण नवरा मेल्यावर विधवा झालेली बाई जसा आक्रोश करीत रडत असते तसाच प्रकार या मढ्याची बायको असलेल्या बाईला करावा लागतो. खरं तर मढ्याची बायको गावातील एखादा माणूस बनलेला असतो. अंगावर साडी गुंडाळून तो प्रेतयात्रेत सर्वांचे लक्ष वेधून घेतो. मढं गावातून जात असताना बायबापड्या तोंडाला पदर लावून हळूहळू पदराचा शेंडा हलवून वारा घालतात. हळव्या मनाच्या बायकांच्या डोळ्यातून पाणी येते. डोळ्यातील हे पाणी आकाशातून पाणी यावं यासाठी असतं. मढ्याच्या मागे अख्खं गाव चालत असतं. मांग मढ्याच्या पुढे जोरजोरात डफडं वाजवत असतो. तिरडीच्या पुढे त्या मढ्याचा जो मुलगा बनलेला असतो तो गाडगं हातात घेऊन चालत असतो. तिरडीच्या मागे चालणारे लोक जोरजोरात ओरडत असतात, राम भैलो राम भैलो. हे मढं मसणवाटीत उतरवलं जातं. मसणजोगीच्या अंगात येतं. तो मढ्याभोवती नाचायला लागतो. वर आकाशाकडे बघून ऊर ठोकू लागतो. पावसाला येण्याची गळ घालतो. सर्व लोक पाऊस पडावा म्हणून स्तब्ध होतात. मग मढं झालेल्या माणसाला तिरडीतून मोकळं केलं जातं.
तो हळूच बाजूला होऊन गर्दीत मिसळतो. मढ्याच्या अंगावरचे कापड, गाडगं म्हसणवाटीत टाकून दिलं जातं. अख्खं गाव या घटनेचं साक्षीदार होतं. पाऊस पडण्यासाठी जिवंत मढं देवाला दाखवण्याचा केलेला हा प्रकार कुणाला पटण्यासारखा तरी आहे का? पण या माणसांना करावं लागतं घोटभर पाण्यासाठी. 4-8 दिवसात धोधो पाऊस पडायला सुरुवात होते. जिवंत मढं दाखवणाऱ्या या लोकांच्या चेहऱ्यावर पावसाच्या आगमनाने किती आनंद होत असेल हे लिहिताना पुन्हा एकदा शब्दांनी माघार घेतलेली असते. आता पाऊस नाचतच आलेला असतो. पिकं वाऱ्यावर डोलायला लागतात. नदी, तळी, विहिरी पाण्याने भरलेल्या असतात. शेतातील विहिरींना पाझर फुटून विहीर तुडुंब पाण्याने भरलेली असते. पिकांना पाणी दिलं जातं. सगळीकडे आनंदी आनंद असतो. सणवार साजरे केले जातात. शेतात पिकांना दिवा दाखवला जातो. पिकं कापणीला आलेली असतात. आता पावसाला या लोकांनी निरोप दिलेला असतो. कापणीला आलेल्या पिकांची रात्रंदिवस राखण केली जाते. आता ज्या पिकांसाठी हात राबले ते पीक हातात येणार असतं. पिकांची कापणी होते. 2 पुरुषभर उंचीचे ढीगच्या ढीग रास रचली जाते. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद उमटतो. पण पुढे आणखीन एक मोठं संकट उभं राहिलेलं असतं. जो पाहुणा हवा हवासा वाटायचा तोच आता येऊ नये असं वाटू लागतं. हा येऊ नये वाटणारा पाऊस म्हणजे अवकाळी पाऊस. मनात चिंतेचे वादळ उठलेले असते. भीतीचं काळकुट्ट आभाळ दाटलेलं असतं. भीती सत्यात उतरते. आकाशात काळ्या ढगांची गर्दी जमते. सोसाट्याचा वारा वाहू लागतो. काळा कुट्ट अंधार पडतो. या लोकांचं भविष्यही अंधारात जातं. धान्यांचे ढीग पावसाने भिजू नयेत म्हणून झाकण्याची धांदल उडते. तोच एकाएकी पाऊस रपरप पडायला लागतो. अवकाळी पावसामुळे हातातोंडाशी आलेलं धान्य पावसात भिजत राहतं. काही धान्य वाहून जातं. भिजलेलं, वाहून गेलेलं धान्य शेतात साचलेलं पाणी पाहून या लोकांच्या डोळ्यांतूनही पाऊस पडायला लागतो. मग पुन्हा तेच चित्र वास्तवात येतं. नदी, तलाव कोरडे ठक्क झालेले आहेत. तेथे एखादा आडकुळा बैल मरणासन्न अवस्थेत बसलेला आहे. जमिनीला मोठमोठ्या भेगा पडलेल्या आहेत. एखादा जख्ख म्हातारा सुरकुत्या पडलेला हात डोक्याला लावून आकाशाकडे बघत बसला आहे. त्याच्या डोळ्यातील पाण्याला पावसाच्या भेटीची ओढ लागलेली आहे. तो चातक होऊन पावसाची वाट पाहत बसला आहे.